नमस्कार, मी अरुणा Nitin होणगेकर, सीवूड्स नवी मुंबई येथून शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेत मी आम माझी कविता सलाम माझ्या सैनिकाला आपल्यासमोर सादर करीत आहे. सैनिक म्हणून नेहमीच तुमच्याविषयी असे अभिमान, सैनिक म्हणून नेहमीच तुमच्याविषयी असे अभिमान, भारत मातेच्या सुरक्षेची तुम्हीच असे शान. तुम्ही नसता तर, तुम्ही नसता तर जीवन असे आमचे सांशक, तुम्ही नसता तर जीवन असे आमचे सांशक. तुमच्या धैर्यापुढे असतो आम्ही नेहमीच नतमस्तक, तुमच्या धैर्यापुढे असतो आम्ही नेहमीच नतमस्तक. तळहाताच्या मेहंदीचे सुकले हे रंग, तळहाताच्या मेहंदीचे सुकले हे रंग, भविष्याच्या स्वप्नांना तुमचे शहीदत्व करी भंग, भविष्याच्या स्वप्नांना तुमचे शहीदत्व करी भंग. जागृत राहावी तुमची जीवनज्योत, जागृत राहावी तुमची जीवनज्योत, असे कामना करतो नेहमी. सैनिकाच्या कुटुंबाची काळजी घेणे कर्तव्य समजतो आम्ही, सैनिकाच्या कुटुंबाची काळजी घेणे कर्तव्य समजतो आम्ही. सलाम तुमच्या शौर्य शौर्याला, सलाम तुमच्या शौर्याला, सलाम तुमच्या शिस्तीला, तुमच्या निस्सीम देशभक्तीला, सलाम माझ्या सैनिकाला. गौरवण्यात येई तुम्हा, गौरवण्यात येई तुम्हा जेव्हा प्रजासत्ताक दिनाला, ऊर आमचा भरून येतो, ऊर आमचा भरून येतो पाहुनी तुमच्या वीरचक्राला, पाहुनी तुमच्या वीरचक्राला. धन्यवाद.